संगती सुद्धा महत्वाची, मनावर विजय मिळवण्यासाठी संगती महत्वाची आहे. आणि इंद्रिय, प्रत्येक इंद्रियाला तुम्ही काय करा, भगवंताकडे नेण्याचा प्रयत्न करा. कारण की प्रत्येक ठिकाणी पहिलं मन जातं, नंतर इंद्रिय जातात. कबीर महाराज सांगतात, मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर. बाजारात गेल्यानंतर पहिलं तोंडाला जिलेबी खायची इच्छा होत नाहीये, मनाला होती. कोणाला होती? मनाला होती. म्हणून मन जरी गेलं तरी चालतं, पण शरीर जाता कामा नाही. आणि जर का तुम्ही मनाच्या अधीन झाले की त्याचा नाश ठरलेला आहे. एका माणसाने हापूस आंब्याची बाग लावलेली होती. कोणती बाग लावली होती? हापूस आंब्याची बाग. आता आंब्याचे दिवस आहे. असा गोड हापूस होता, रत्नागिरीचा हापूस, नुसता वास जरी आला तरी माणसाचं पोट भरलं, एवढा सुंदर हापूस आंबा. आणि शेताला मळ्याचं शेत होतं, सगळं कंपाऊंड केलेलं आहे काट्याचं. कशाचं कंपाऊंड केलेलं आहे? काट्याचं. आणि हा रस्त्याने जात असताना आंबा पाहिला ना, आंबा पाडाला लागलेला होता. कशाला लागलेला होता? आपण त्याला शाक म्हणतो. काय म्हणतो? आंबा शाकी लागला. काय म्हणतो आपल्या भाषेमध्ये आपण त्याला? आंबा शाकी लागला, त्याला पाड म्हणतात. तो पाडाचा आंबा बघितल्यानंतर आंबा खाण्याची इच्छा तोंडाला झाली का मनाला झाली हो? बोलत चला, कोणाला झाली? आंबा खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला. मनाने लगेच पायाला सांगितलं, चल आंबे खायचे आपल्याला. अहो पाय म्हणले, ओ मन देवा, अहो काट्याचं कंपाऊंड आहे, मला सांगू नको, उडी मार. बिचाऱ्या पायाने उडी मारली, पायाचं काम संपलं. आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? बोलत चला बरं तुम्ही. मग आंबे खाण्याची इच्छा कोणाला झाली? मनाला. घेऊन कोण गेले? पाय. पायाचं काम संपलं. मनाने हाताला सांगितलं, उचल दगड. <laughs> दगड उचलला. काय उचलला? दगड उचलला. बंग दिशी फेकून मारला, दोन पाडाला लागलेले आंबे खाली पडले. लक्ष द्या, आंबे खाण्याची इच्छा मनाला झाली, घेऊन गेले पाय. आंबा पाडला हाताने आणि खाल्ला कोणी? तोंडाने. चव कोणी घेतली? आंबट आहे, तिखट आहे, खरट आहे, तुरट आहे, कोणाला कळतं? तोंडाला नाही कळत, कोणाला कळतं? आणि बरं कोणाला वाटलं? मन जिभेला नाही बरं वाटत, तोंडाला बरं वाटत नाही. मन बरं कोणाला वाटतं? मनाला. आणि मनाला बरं वाटलं आणि त्या आंब्याचा मालक आला. कोणाला? आंब्याचा मालक. कारण नसताना त्या बिचाऱ्या पाठीनं मार खाल्ला. तिचा काय दोष होता हो? तिनं आंबे पाहिले होते का? नाही. आंबा पिवळा आहे का हिरवा आहे तिनं पाहिला का? नाही. आंबा तुरट आहे का खरट आहे का तिनं खाल्ला का? नाहीये. पण ती कोणाच्या नादी लागली? <laughs> कोणाच्या? मनाच्या. म्हणून कबीर महाराज सांगतात, मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर. हे बघ, म्हणून प्रत्येक माणसाने आपल्या मनाला काय करा, सवय लावा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. वाणीला सुद्धा सवय लावा. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल.